परभणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली शिकवण मूल्य आणि विचार आजही समाजासाठी दिशादर्शक आहेत शिक्षण हे समाज बदलल्याचा आणि सर्वांगीण विकासाचे प्रमुख साधन आहे पीपल्स एज्युकेशन सोसायटीला मिळालेल्या पाचशे कोटी रुपयांच्या निधीमुळे येथील शैक्षणिक उपक्रम अधिक बळकट होतील असे प्रतिपादन मंत्री संजय शिरसाठ यांनी केले परभणी येथील सह्याद्री फाउंडेशनतर्फे शहरातील ज्ञानोपासक महाविद्यालय परिसरात मंत्री संजय शिरसाठ यांचा नागरिक सत्कार आयोजित करण्यात आला होता प्रसंगी ते बोलत होते सुधीर साळू यांनी या सत्कार सोहळा आयोजित केला होता अरे बाबासाहेबांचे स्वप्न होत कि बाबासाहेबांनी स्थापन केलेला पीपल एज्युकेशन सोसायटी कोणीतरी विमाच्या बच्चांना एक रुपया द्यावा पण एक मायचा लाल फायदा झाला नाही या भारतामध्ये अनेक आमदार खासदार झाले मंत्री झाले त्या सगळ्यांनी बाबासाहेबांचा आशीर्वाद घेतला मला वाटत नाही की संजय शिरसाट शिरसाटच्या मायच्या पोटी जन्मला की माय खरोखर धन्यवाद आहे कारण की संजय शिरसाट जन्मल्याशिवाय बाबासाहेब आंबेडकरांनी संस्थापन केलेली संस्था पीपल एज्युकेशन सोसायटीला आतापर्यंत कोणी एक दोन पाच रुपयाची मदत केली नाही पण तब्बल तुमच्या माझ्या बापाला बाबासाहेबांचं स्वप्न होत होता कि समाजातल्या गरीब लेकर शिकावे त्यासाठी स्थापन केलेली पीपल एज्युकेशन सोसायटीला पाचशे कोटीची मदत केली दादांचा जोरदार तळावून स्वागत केला बाबासाहेबांवर ज्या माणसानं प्रेम केलं लो, जी लोक बाबासाहेबांवर बोलले गेले ज्या लोकांनी बाबासाहेबांसाठी अवरात्र प्रयत्न करण्याचं काम केलं बाबासाहेबांचे विचार व्यक्त करण्याचं काम केलं हा आमचा भोळा आणि भावनिक समाज आहे तो त्याला देवऱ्यात जागा देतो पण जो साला बैमान झाला त्याचा कार्यक्रम करेक्ट करतो आणि म्हणून कुठलाही समाज घडवताना पहिल्यांदा त्याच्याकडे वेळ आहे त्यांना वेळ द्यावा रिकाम गल्लीत बसते याच हे चालू आहे त्याचं ते चालू आहे त्याला थोडाफार वेळ समाजासाठी द्यावा ज्याच्याकडे प्रमाणापेक्षा जास्त कमवलेला पैसा आहे त्यानं थोडाफार पैसा समाजासाठी द्यावा सुधीर भाऊ माहिती काय काय अडचणी असतात कार्यक्रम ठेवणं काय साधी गोष्ट आहे काय म्हणजे ज्याच्याकडे वे वेळ आहे त्यांना वेळ द्यावी ज्याच्याकडे पैसा आहे त्यांना पैसा द्यावा ज्याच्याकडे ताकद आहे त्यानं समाजासाठी ताकद द्यावी आपण तारीख विसरलो नाहीये दहा डिसेंबर अकरा डिसेंबर काहीला वाटलं चळवळ संप संपली चळवळ संपत नसती जंगल का राजा शेर काय ताकत ताकद सामर्थ्य की से जंगल में कभी चुनाव नाही होते आणि म्हणून वाघाची डाळ आहे घराघरात छावा आहे घराघरात भिन सैनिक आहे फक्त एकच काम करतो तुमच्यातले हे असे वेदा कमी करा समाज येणार त्याने एकत्र या तिथं अन्याय होतो त्या ठिकाणी तुमचा आवाज आला पाहिजे भीम सैनिक गरजला पाहिजे मी मोठा मी नमकान मी ढमका चळवळीत कारण का वैमानदा कर्डक काय म्हणले केवळ एखादा मोरक के येतो गल्लीमध्ये माझ्या माग समाज आहे ते करू नका संघटना हजार झाल्या नेते हजार झाली कुणा आपली म्हणावी चेहरे हजार झाली तू पाहिलेली स्वप्न पूर्ण झाली तर कारे भीमा तुझ्या मताची माणसा जमेली तर जिवंत असणं गरजेचं आहे हा कार्यक्रम घेत असताना मी आवर्जून एकच सांगेन की बाबा ज्याच्याकडे वे वेळ आहे त्यांना वेळ द्यावा ज्याच्याकडे पैसा आहे त्यानं पैसा द्यावा ज्याच्याकडे ताकद आहे त्यांना ताकद द्यावी आमच्या दलिंदाराकडे काहीच नाही त्यांना घुमान गापरा होत समाज जे काम करतो त्या काम करणाऱ्या लोकांचा पाठीमाग उभं राहावं येणाऱ्या का सुधीर भाऊच्या माग तुम्हाला उभं राहता आलं पाहिजे मोती सिन्हेचं फार मोठं काम आहे याच्यामध्ये अनेक युवकांचं काम आहे आणि म्हणून पाचशे कोटी रुपये देऊन बाबासाहेबांचे विचार पुन्हा समाज माणसात विद्यार्थ्यांना त्याला तुम्हाला पेरायचे पिढीसाठी शोध बाबासाहेबांनी त्या काळामध्ये शेकडो एकर झाड शोधली स्वतः तिथे स्कूल आता तुम्ही दाखवला तर गोष्ट खुर्चीवर बसून स्वतःच्या निगराणीमध्ये ते सर्व तयार केलं आणि माझ्या खानदानीतला कोणताही माणूस त्या ट्रस्ट वर असणार नाही हे बाबासाहेबांचं महात्मा किती मोठं पद आहे किती मोठं पद आहे संभाजीनगरमध्ये येऊन त्यांनी ते निर्माण करावं तुमच्या आमच्या सारख्या माणसाने जाऊन ते शिकावं आज ती संस्था जर पडायला लागली असेल तर त्या बाबासाहेबांना मला असं वाटतं बाबासाहेबच्या आत्म्याला त्याचा त्रास होत असेल आणि म्हणून तो माझं काम आहे बाबासाहेबांच्या संस्थेला पाच पाचशे कोटी काय तुम्ही आणखी किती मागा द्यायची ताकद सांगायचे चर्चे बाबासाहेब खरं पाचशे कोटी घेऊन बघतो लगेच उत्ता दे मंत्रिपदावर आहे चिंता करू नका नसल तो नुसतं परंतु आहे तोपर्यंत काही कमी नाही आपण कुणाला घाबरत नाही साथा सहकार्य मुख्यमंत्री साहेबांनी सहकार्य केलं दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांनी सहकार्य केले सिद्ध साहेब असतील दादा असतील देवेंद्रजी असतील घोषणा नाही कॅबिनेट मध्ये प्रस्ताव आणून मान्यता घेणे ज्याला जिगर लागतं ते जिगर दाखवायचं काम आपण करतो